नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण करूया मस्त अशी मुळ्याच्या पानांची भाजी. तर मुळ्याची पानं छान अशी मिठाच्या पाण्यानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर पाठीमागच्या देठाचा भाग कापून घ्यायचा आहे आणि जो पाल्याचा भाग आहे तो आपण छान असा चिरून घ्यायचा, अगदी बारीक चिरायची आहे. चिरल्यानंतर अजिबात धुवू नका किंवा वास येतोय म्हणून वगैरे असं, आता सगळे फायबर त्यातून निघून जातात. तर आता आपण फोडणी देऊयात. तर एका कढईमध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिऱ्याची फोडणी केलेली आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये ठेचलेली लसूण टाकायची आहे. लसूण छान परतली की आपण त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा तो देखील यामध्ये आपण छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली घालायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद, आपलं घरगुती लाल तिखट एक अर्धा चमचा टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चिरलेली जी भाजी होती ती आपण छान अशी घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं मूगडाळ जी आहे ती भिजत ठेवली होती, तीच मी आता इथं भाजीमध्ये घालणार आहे आणि छान अशी वाफेवरती शिजवून घेणार आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की थोडी जळते तर तुम्ही यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून देखील छान असं शिजवून घेऊ शकता आणि मस्त अशी भाजी होते. मस्त फायबरयुक्त अशी भाजी आहे. तर गरमागरम भाकरीसोबत तुम्ही किंवा चपातीसोबत अगदी छान लागते. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.